नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीची तुमची 23 तारखेला परीक्षा आहे का आणि टेन्शन आलं आहे का की पेपर कसा जाईल? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, बरोबर आहे. टीईटीचा जर तुम्ही तयारी करत आहे आणि तुम्हाला जर टेन्शन आलं असेल पेपर कसा आपला जाईल किंवा पेपर कसा सॉल्व्ह करायचा, त्यासाठी हा व्हिडिओ आहे की शेवटच्या वेळेला, शेवटच्या टाइमला तुम्ही काय करायला पाहिजे, पेपरमध्ये नेमका पेपर कसा सॉल्व्ह करायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणत्या महत्वाच्या गोष्टी आहे ज्याच्यामुळे तुम्ही टीईटी परीक्षा ही क्वालिफाय होताल. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, बरोबर आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे चला बघूया. मग त्यामध्ये आहे पेपर तुम्ही कसा सॉल्व्ह करायला पाहिजे, सर्वात महत्वाचा प्रश्न पेपर कसा सॉल्व्ह करायला पाहिजे. दुसरं की टाइम मॅनेजमेंट, सर्वात महत्वाचं की कसे करायचे टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट जर नसेल आणि 150, कारण याला निगेटिव्ह नाही आहे, जर तुम्ही 150 प्रश्न सॉल्व्ह नाही करू शकले, बरोबर आहे, तर ते परीक्षा देऊनही तुमचा क्वालिफाय होण्याची संधी कमी आहे. ती पुढे पहा काय आहे, कसा असतो टीईटीचा पेपर. पेपरच तुम्हाला माहित नाही, जर तुम्ही पेपर पाहिलाच नसेल तर या व्हिडिओमध्ये समजेल की पेपर कसा असतो, कसा तो सॉल्व्ह करायचा असतो. आणि पूर्ण अभ्यास झाला नसेल तर मग तुम्हाला तिथं सांगायचं आहे की पूर्ण अभ्यास झाला नसेल तर काय करावे शेवटच्या क्षणाला. ते तुम्हाला कोण सांगणार आहे? ते सांगणार आहेत प्राध्यापक देवीदास मोरे. आणि ते कोण आहेत? तब्बल 7 वेळा त्यांनी टीईटी क्रॅक केलेले आहेत, 7 वेळा ते परीक्षा पास झालेले आहेत. प्राध्यापक देवीदास मोरे सर, प्लीज या. हे आहेत प्राध्यापक देवीदास मोरे, यांनी 7 वेळा टीईटी क्रॅक केलेले आहे. सर तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. आणि जे विद्यार्थी आता टीईटी ची परीक्षा देणार आहे तर त्यांच्यासाठी तुमचं मार्गदर्शन खूप महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो जो खूप लोकांच्या मध्ये एक संभ्रम निर्माण करणार आहे, की कारण की तुम्ही 7 वेळा टीईटी पास केलेली आहे. सर्वात पहिला प्रश्न की टीईटी ची परीक्षा खरोखर कठीण असते का?
धन्यवाद सर, मला इथं बोलण्याची संधी दिलात आणि जे काही परीक्षार्थी आहेत त्या सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो या परीक्षेसाठी. आणि सरांनी जो काही प्रश्न विचारलेला आहे की ही परीक्षा कठीण आहे का, तर माझा अनुभव आणि जे माझं याबद्दलचं जे काही मत असेल तर ती नक्कीच ही परीक्षा अवघड नाहीये. जसा आपला समज आहे तो निव्वळ एक गैरसमज आहे. परीक्षा जर आपण तो जर समज दूर केला, ही कठीण परीक्षा, तर आपल्याला नक्कीच ही परीक्षा अगदी सोपी जाईल.
मी सर प्रश्न याच्यासाठी विचारला की बरेच विद्यार्थी किंवा जे लोक टीईटी ची परीक्षा देत आहेत ते मला बऱ्याच वेळा पर्सेंटेज सांगतात की या परीक्षेमध्ये इतकेच पर्सेंट लोक पास होतात. तर त्याचं कारण काय आहे की खूप कमी पर्सेंट याचं आहे की जे लोक क्वालिफाय करत नाही.
सर, आता या कुठली जरी परीक्षा म्हणलं तर जे काही परीक्षार्थी राहतात ते परीक्षेच्या अगदी समोर जाऊन किंवा ऍड आल्यानंतर अभ्यासाला लागणं किंवा मोजकाच अभ्यास करणं किंवा त्या परीक्षेचा अभ्यासक्रम समजून न घेता अभ्यास करणं किंवा त्या पॅटर्न न समजून घेता अभ्यास करणं, या परीक्षेचा रिझल्ट कमी येण्याची कारणं माझ्या मते ही असू शकतात. जेणेकरून व्यवस्थित जर पॅटर्न समजून घेतला, परीक्षेचा अभ्यासक्रम समजून घेतला तर नक्कीच ही परीक्षा इतर परीक्षेपेक्षा सोपी आहे असं मला वाटतं.
बरं, तुमचा सर खूप मोठा अनुभव आहे, कारण 7 वेळा तुम्ही टीईटी क्रॅक केलेले आहे. जी शेवटची परीक्षा आहे जी तुम्ही टीईटी क्रॅक केली, शेवटची परीक्षा कोणती आहे?
मी टीईटीची परीक्षा शेवटची जर म्हणलं रिसंट जी नोव्हेंबर 2024 ला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत घेण्यात आलेली होती, ती मी दोन्ही पेपर क्रॅक केलेले आहेत.
दोन्ही पेपर क्रॅक केलेले आहेत, बरोबर आहे. इथं एक पेपर करतानाही बरेच लोक कन्फ्युज आहे. तुम्ही ते 7 वेळा ती परीक्षा क्रॅक केली. जर तुम्हाला आता समजा असे काही विद्यार्थी आहे, मी आता त्यांच्याबद्दल बोलणार आहे आणि आपल्या व्हिडिओचा जो मुख्य उद्देश आहे तोच आहे की असे बरेच लोक आहे की कारण की 2 महिन्यामध्ये परीक्षा घेत आहे नोटिफिकेशन नंतर बऱ्याच लोकांचा अभ्यास झालेला नाही, किंबहुना काही लोकांना बऱ्याच लोकांना सिलेबसही माहित नाही. त्यांच्या मनामध्ये भीती आहे की पेपर कसा जाईल. सर्वात पहिले प्रश्न हा की तुमचा अभ्यास कसा आहे किंवा या बाकी सगळ्या गोष्टीपेक्षा पेपरला कोणत्या मानसिकतेने जायला पाहिजे?
पेपरला आपण जशा बाकीच्या पेपरला जात असतो की एक आत्मविश्वासाने, तसंच या पण परीक्षेला आपण आत्मविश्वासाने सामोरं गेलं पाहिजे, जेणेकरून जो काही पेपर आहे, जो काही आपण प्रश्न सोडवणार आहोत ते आपण चांगल्या पद्धतीने प्रश्न सोडवूयात आणि आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळेल. पहिली मानसिकता आपली ही पूर्ण आत्मविश्वासाची पाहिजे, स्वतःवर विश्वास असायला हवा आपला, आणि त्या मानसिकतेतनं जर तुम्ही पेपरला सामोरं गेलात तर नक्कीच तुमचा पेपर चांगला जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल.
बरं, आता सर आपण पाहिलं की मी त्या लोकांविषयी बोलत आहे की ज्यांचा परिपूर्ण अभ्यास झालेला नाही. आता तुम्ही सांगितलं की पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी त्यांनी जायला पाहिजे. समजा ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी गेले, पण नेमकं ज्यावेळेस ते परीक्षा देतील तर त्यांना अडचणी येतील. उदाहरणार्थ की पहिले काय सॉल्व्ह करायला पाहिजे, 5 जे विषय आहेत त्यांना 30-30 मार्काचे. तर पहिले आपण पेपर 1 बद्दल बोलू, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या की जो पेपर 1 आहे तो पेपर कसा सॉल्व्ह करायला पाहिजे किंवा त्याचे जे विषय आहे त्याचा काही क्रम असायला पाहिजे का?
पेपर जो काही पहिला आहे त्या पहिल्या पेपरमध्ये जे 5 घटक आहेत, 5 सेक्शन जे आपण 30-30 मार्काचे आहेत, याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र, त्याच्यासोबत परिसर अभ्यास आणि गणित असे 5 सेक्शन आहेत आणि प्रत्येकाला सेम वेटेज असल्यामुळं आपण सुरुवातीपासून जरी शेवटपर्यंत गेलो, पहिल्या प्रश्नापर्यंत पासनं ते शेवटच्या 150व्या प्रश्नापर्यंत, तरी तो एक चांगला मार्ग ठरेल माझ्या मते. आणि तो पेपर सोडत असताना जो की आपल्याला मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र असेल आणि परिसर अभ्यास असेल, याच्यामध्ये आपल्याला 30 जे काही प्रश्न आहेत 30 म्हणजे प्रश्नांना 30 मिनिटं काय तुम्हाला त्याच्यामध्ये वेळ लागणार नाही. त्याच्यातला तुम्हाला वेळ वाचून तो वेळ तुम्हाला गणिताला द्यायचा आहे, जेणेकरून तिथं आपल्याला ते गणितामध्ये जो काही वेळ लागणार आहे तो इकडल्या विषयातला तिथं देऊन आपल्याला चांगल्या पद्धतीने गणित सोडवता येतील.
गणिताला द्यायचा आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचं सांगायचं असं आहे की तुम्ही पहिले सिक्वेन्स नुसारच सॉल्व्ह करा, पण गणित हा विषय आहे जो सर्वात शेवटी घ्या, ज्याच्यामुळे जो गणिताला जास्त वेळ लागतो तर मग तो गणित विषयाला तुम्हाला तो वेळ जो आहे तो तुमच्यासाठी सफिशियंट असेल.
हो,
आता मी तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारतो की समजा मी एक विद्यार्थी आहे, मी टीईटीचा पेपर देत आहे, मी साधारण 60 ते 70 प्रश्न या 150 मार्कामधले मी 150 प्रश्न पाहिले, त्याच्यामधले मला 60 ते 70 प्रश्न व्यवस्थित आले, जो मी जेवढी मला नॉलेज आहे त्याच्यावरून मी ते प्रश्न सॉल्व्ह केले, 70 प्रश्न मी सगळे गोल केले, 70 प्रश्न माझे सॉल्व्ह करून झाले. आता उरलेले प्रश्न आहेत 80, तर त्याच्यासाठी कोणता अप्रोच वापरायला पाहिजे की जे प्रश्नांचे उत्तर मला माहित नाही पण त्यांचं उत्तर जास्तीत जास्त म्हणजे प्रोबॅबिलिटी जास्त किंवा ते उत्तर बरोबर येतील, त्याच्यासाठी काही करता येईल का?
त्यासाठी एकच की जे आपल्याला म्हणजे 50-50% वाटतं किंवा दोन्हीपैकी माझं एक उत्तर असू शकतं, काय एलिमिनेशन मेथडनं आपण करू शकतो की आपल्या त्या जे काही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाच्या याच्यावर आपण ठरवू शकतो की दोन तर नाहीच, पण या दोन्हीमध्ये काहीतरी होऊ शकतं.
बर.
तर तसे प्रश्न आपण किंवा उत्तर आपण ते निवडायला हवेत, जेणेकरून आपली म्हणजे बरोबर येण्याची जी काही शक्यता आहे ती वाढेल आणि जेणेकरून आपल्या एकंदरीत मार्कामध्ये त्याचा चांगला फरक पडेल.
बर बर. आता सर एका एका विषयानुसार आपण थोडीशी चर्चा करू. सर्वात पहिले मराठी हा जो विषय आहे तर मराठीमध्ये पॅसेज असतो, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर जे इतर जे प्रकरण आहेत जसं नाम आहे, सर्वनाम आहे, संधी आहे, प्रत्येकावर काही ना काही प्रश्न येतो.
हा,
तर मग आता मराठी या विषयाची तयारी करताना कोणते प्रकरण आहे किंवा कोणते असे प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपण शुअर मार्क घेऊ शकतो आणि ज्याच्यामुळे आपलं क्वालिफाय होण्याची संधी जास्त असेल, तर एकंदरीत मराठी हा 30 मार्क जे आहेत ते तुम्ही कसे सॉल्व्ह करायला पाहिजे?
चांगला प्रश्न विचारला सर. मराठीबद्दल जर आपण बघितलं तर बाकीची परीक्षा आणि टीईटी परीक्षा, मी सुरुवातीलाच म्हणलं की ही परीक्षा कठीण नाही, त्याचं कारणच या प्रश्नामध्ये दडलेलं आहे. ते कारण असं आहे की बाकीच्या परीक्षेमध्ये आपण अभ्यास करून जायचा मराठी व्याकरण किंवा मराठी भाषा म्हणून, आणि पेपरला कोणत्या घटकावर प्रश्न येतील याची निश्चित सांगता येत नाही.
बरोबर.
पण टीईटीच्या बाबतीत हा जो काही एक आपल्यासाठी जो चांगला पॉईंट किंवा आपण त्याला एक स्ट्रॉंग पॉईंट म्हणूयात अभ्यास करणाऱ्याच्या दृष्टीनं, तो हा आहे की तिची एक चौकट ठरलेली आहे अभ्यासाची किंवा त्या अभ्यासक्रमाची, जेणेकरून तुम्ही जर समास अभ्यासलं तर त्याच्यामध्ये एक प्रश्न समासाचा राहणार, एक अलंकाराचा राहणार, एक वृत्ताचा राहणार, एक संधीचा राहणार, अशा प्रत्येक याच्यावर एक एक प्रश्न राहणार. म्हणजे आपण अभ्यास करणार आणि त्यातलं आपलं जे काही आउटपुट आहे ते आपल्याला मिळत जाणार. म्हणून आपण जे बाकीच्या तुलनेनं जे काही परीक्षा आहेत त्या तुलनेने ही परीक्षा सोपी मला यासाठीच वाटते की ती एक चौकट ठरलेली आहे, त्या चौकटीमध्ये अभ्यास करा आणि त्यातलं आउटपुट घ्या. आणि सोबतच जे काही पॅसेज आहेत, एक पॅसेज राहतो, एक पोएम राहते, एक कवितेवरचे 3 प्रश्न आणि पॅसेजवरचे उतार्यावरचे 3 प्रश्न, हे आपल्या हक्काचे प्रश्न आहेत. तिथं कुठलीही घाई न करता ते जर सोडवले तर ते जवळपास तुम्हाला 6 मार्क सहज मिळून जातील, जेणेकरून तुमच्या अंतिम रिझल्टमध्ये त्याचा खूप फायदा होईल.
आपण त्याही बद्दल बोलू, पण ते व्हिडिओच्या शेवटी बोलू. की समजा मी एक असा परीक्षार्थी आहे की मी फक्त फॉर्म भरलाय, मला विषयही माहित नाही की टीईटी मध्ये किती आहे, मी पेपरला गेलो तर मी नेमकं काय करू, हा प्रश्न मी घेणार आहे तो सर्वात शेवटी. त्याच्या अगोदर आता मराठी झालं, त्याच्यानंतर महत्वाचं आहे की बालमानसशास्त्र. तर हा जे 30 मार्क आहे हे सॉल्व्ह करताना कोणती काळजी आपण घ्यायला पाहिजे ज्याच्यामुळे त्या 30 पैकी आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळतील?
बालमानसशास्त्र हा जर विषय पाहिला तर हा पण विषय एका ठराविक चौकटीमध्येच येतो, जेणेकरून आपल्याला जर काही मनामध्ये समज आहे की मानसशास्त्राला खूप काही चौकटीच्या बाहेर जाऊन विचारतात, अभ्यासक्रमातलं विचारत नाही, तिकडचे विचारतात, तर हा पण समज हा निव्वळ गैरसमजच आहे. आपण जर जो काही अभ्यासक्रम आहे जो डीएड आणि बीएडचा तो जर व्यवस्थित केला आणि त्याच्यामध्ये किमान 7 ते 8 धडे आहेत जे बालमानसशास्त्रासाठी, आणि त्याच्यामध्ये जे महत्वाचे उपपत्तीचा, अध्ययन प्रक्रियेवर परिणाम करणारे घटक आणि जे काही इतर जे काही तुलनेनं महत्वाचे घटक आहेत बाकीच्या, तर तेवढे जरी घटक आपण केले तरी आपल्याला याच्यातलं चांगले मार्क मिळतील. आणि सोबतच काही फॅक्च्युअल डाटावर प्रश्न असतात, म्हणजे जे तुम्हाला ते प्रश्न माहीतच असायला हवेत, प्रश्न माहीत असायला वस्तुनिष्ठ उत्तर, आणि सोबतच काही तुम्हाला कन्सेप्टवर राहतात. कन्सेप्टसाठी तुम्हाला ती कन्सेप्ट किंवा वाचन ते प्रॉपर पाहिजेच, पण सोबत काही उपयोजनात्मक राहतात जे की तुम्ही तर्क, योग्य तर्क आधारे ती सोडवू शकता.
बर, आणि सर समजा आता जर माझ्याजवळ 4 तास आहे आणि मला मानसशास्त्राबद्दल काही वाचायचं आहे, शेवटचा दिवस आहे, मी एक दिवस सुट्टी काढली उदाहरणार्थ आणि मला पेपरला जायचं आहे, मानसशास्त्रामधलं मी काय वाचायला पाहिजे की मला जे किमान 3 ते 4 मार्क देऊन जाईल?
याच्यामध्ये सर मेनली जर तुम्ही आता कमी याच्यामध्ये जर वाचनच करायचं म्हणलं तर उपपत्ती हा एक बेस्ट ऑप्शन राहील की तुम्हाला त्याच्यावर म्हणजे 100% प्रश्न विचारले जातील आणि तुम्हाला त्यातले मार्क मिळून जातील. सोबतच बालकाच्या विकासाच्या अवस्था ज्या आहेत तर त्या अवस्थेवर सुद्धा प्रश्न राहतो. आणि जे विचार प्रक्रियेचे जे घटक आहेत, संवेदना, अवबोध, आणि बाकीच्या त्या अनुषंगाने बाकीच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या जर तुम्ही शेवटच्या याच्यामध्ये जर केलं तर तुम्हाला त्यातलं आउटपुट चांगले मिळून जाईल.
बरं, हे झालं सर आपण मराठी आणि बालमानसशास्त्राबद्दल बोललो. आता महत्वाचं की परिसर अभ्यास जे आहे 30 मार्काला विचारला जाते. पहिला तर कन्सेप्ट ही आहे की परिसर अभ्यास म्हणजे नेमकं काय हे माहीतच नसते. पहिले तर हे समजून सांगा की परिसर अभ्यास मध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि दुसरं हे की ते प्रश्न कसे आपण सॉल्व्ह करायला पाहिजे.
परिसर अभ्यास खास करून जे काही आपलं पाठ्यपुस्तकं राहतात, म्हणजे पहिल्या पेपरच्या अनुषंगाने जर बोललो आपण तर 3, 4 आणि 5 म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी यांच्या अभ्यासक्रमावर आधारित जे काही इतिहास, भूगोल, विज्ञान या सर्वांना एकत्रितरित्या परिसर अभ्यासाचा संबोधलेलं आहे. आणि आपण प्रॉपरली जर त्या पाठ्यपुस्तकाचा जर अभ्यास केला तर आपल्याला याच्यातनं जास्तीत जास्त मार्क येतील.
बरं,
उदाहरणार्थ आपण चौथीचं शिवाजी महाराजांच्या इतिहासावरचं इतिहासाचं जरी बुक घेतलं तर त्याच्यावर तुम्हाला 3 ते 4 प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आढळतील. अशा परीक्षेने म्हणजे पाठ्यपुस्तकावर फोकस करायचं, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये मार्क मिळतील.
मार्क मिळू शकतात. आणि आता येऊ सर आपण इंग्लिशकडे, ज्याची सर्वात जास्त भीती इंग्रजी बद्दल तुम्हाला माहित आहे की आपल्याकडे आहे. इंग्रजीमध्ये सर पॅसेज असतो का? पहिला प्रश्न हा आहे, आणि असेल तर तो पॅसेज कसा सॉल्व्ह करायला पाहिजे?
जसं मराठीमध्ये पॅसेज राहतो तसाच इंग्रजीमध्ये पण एक पॅसेज असतो आणि तो पॅसेज तो पण आपले हक्काचे मार्क राहतात, तिथेही कसलीही घाई न करता, कारण बाकीच्या ज्या स्पर्धा परीक्षा राहतात तिथं आपल्याला वेळ कमी राहतो सोडवण्यासाठी, पण इथं आपल्याला प्रॉपर वेळ मिळतो, चांगला वेळ मिळतो.
बर बर
त्यानुसार आपण घाई न करता पॅसेज सोडवावा आणि पॅसेज जी काही लेवल आहे ते आपल्याला सोडवण्याच्या दृष्टीने जर बघितलं तर ती तुलनेने बाकीच्या परीक्षेपेक्षा सोपीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे हक्काचे मार्क आहेत. फक्त माझा एवढाच सल्ला राहील की घाई न करता सोडवणे, मार्क मिळून जातील त्याचे.
बर. गणिताबद्दल मी एक प्रश्न तुम्हाला एवढा विचारेल, कारण गणितामध्ये काय कसं विचारतात ते आपण शेवटी मी सांगेल. पण गणिताचा पेपर सॉल्व्ह करताना, कारण तुम्ही 7 वेळा ते क्रॅक केलेले आहे, तुमचा तो अनुभव त्याच्यामधला मोठा अनुभव आहे की गणिताला शेवटी साधारण किती मिनिट वाचायला पाहिजे 30 प्रश्न सॉल्व्ह करायला गणिताच्या? जर एक विद्यार्थी परीक्षा देत आहे टीईटीची, त्याला साधारण किती मिनिटं मिळायला पाहिजे ते 30 प्रश्न सॉल्व्ह करायला?
टीईटीच्या लेवलनं जर विचार केला गणितासाठी आपल्याला कमीत कमी 45 मिनिटं तरी आपण तिथं द्यायला हवेत, किंवा त्याही पेक्षा जास्त आपल्याला जर मिळाले तरी चालतात, पण किमान 45 मिनिटं आपण त्या 30 प्रश्नांसाठी दिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने ते प्रश्न सोडवता येतील आणि उत्तरापर्यंत जाता येईल.
बरं, आपण सर पाचही विषयांबद्दल बोललो.
पण एक जो प्रश्न आहे, बरोबर आहे, की जे बरेच लोक विचार करत नाही, पण तो शेवटी तो प्रश्न पेपर झाल्यावर मग समजते की अरे हे करायला पाहिजे होतं. ते महत्वाचं की समजा मी जर सगळे प्रश्न सॉल्व्ह केले, जसं आता आपण चर्चा केली पाचही विषयाचे प्रश्न आपण सॉल्व्ह केले आणि समजा माझे 100 प्रश्न सॉल्व्ह झाले, बरोबर आहे, आणि माझे 50 प्रश्न राहिले, जे मला येते ते मी सॉल्व्ह केले. तर याच्यात दोन प्रकारे, दोन पार्ट मध्ये याला आपण डिवाइड करू. पहिला टाईप हा आहे की मी सगळे प्रश्न मला तो येते का नाही येते का, तो लगेच तिथंच गोल करायला पाहिजे की हा मला येत नाही पण मला सोडायचा नाही, मी लगेच गोल केला म्हणजे मला 3 आले, चौथा प्रश्न आला नाही, तर मी त्याला लगेच गोल करायला पाहिजे का जो आला नाही तो सोडून द्यायला पाहिजे आणि तो शेवटी मग त्याच्यावर विचार करायला पाहिजे. दोन पैकी योग्य पद्धत कोणती?
ते आता त्या आपण जर विचार केला की लगेच आपण जर तो प्रश्न आपल्याला उत्तर नाही आलं आणि आपण तिथं काहीतरी घाईमध्ये टिक करण्यापेक्षा शेवटी, कारण इथं निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं आपण शेवटचे 5-10 मिनिटं जरी उरले तरी आपण ते राहिलेले प्रश्न करू शकतो. तर लगेच काहीतरी उत्तर करून जाण्यापेक्षा आपण त्याला जर प्रॉपर म्हणजे शेवटच्या याच्यामध्ये जर ठेवलं आणि तिथं जर आपल्याला एक सिक्वेन्स ठरून जर आपण ते उत्तर जर टिक केले तर ते आपल्यासाठी फायदेशीर राहील.
बर, एक सर मी एक अनुभव सांगतो, म्हणजे मागच्या टीईटीचा अनुभव आहे की काय केलं की <clears throat> एका विद्यार्थ्यांनी टीईटीच्या पेपरला गेले, <clears throat> त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट ते चुकतात 30 प्रश्न सॉल्व्ह केले. 30 प्रश्न सॉल्व्ह केल्यावर त्यांनी पहिलं एकच्या बदला 2 गोल केलं तर त्याचे सगळेच प्रश्न चुकले. सगळे प्रश्न चुकल्यामुळे ही गडबड होते. तर गोल करताना कोणती काळजी नेमकी घ्यायला पाहिजे?
गोल करताना एकच काळजी घ्यायला पाहिजे की सर आपण प्रश्न कोणता सोडतोय आणि आपण तिथं उत्तर कोणतं टिक करतोय हे आपल्या मनातल्या मनात काउंट.
बर.
मी जर 52वा प्रश्न सोडत असेल तर 52व्याचं 3 हे माझ्या मनातल्या मनात मी म्हणलं पाहिजे आणि 52ला आपण राऊंड केलं पाहिजे. आणि एकंदरीत जे 30 एकदाच प्रश्नपत्रिकेवर टिक करून नंतर इकडे येणं म्हणजे हे तितकंसं योग्य राहणार नाही.
बर, आता सर आपण सगळं पाहिलं आणि शेवटचा एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो आणि तुमचे त्याविषयी पहिले आभार मानतो की तुम्ही येऊन तुमचा वेळ दिला आणि त्याचा निश्चित फायदा होईल. शेवटचा प्रश्न हा आहे की परीक्षेची भीती जाण्याच्या अगोदर कशी आपण दूर करू शकतो, म्हणजे परीक्षेला बसताना कोणता विचार आपण करायला पाहिजे की परीक्षेला तिथं बसल्यानंतर ती भीती दूर होईल, जे येणारे उत्तर आहे ते येतील, जे न येणारे आहे तेही येतील.
सगळ्यात पहिले म्हणजे आपण परीक्षेला जाताना पूर्ण आत्मविश्वासानं जाणं ही आपल्यासाठी एक महत्वाची गोष्ट की माझा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे आणि मी चांगल्या पद्धतीने परीक्षा सोडवणार आहे या मानसिकतेतनं आपण जायचं, जेणेकरून आपल्याला आपला पेपर पण चांगला राहील आणि आपल्याला मार्क पण चांगले येतील.
बर, धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की टीईटीचा अभ्यास कसा करायला पाहिजे आणि तो पेपर आपण कसा सॉल्व्ह करायला पाहिजे याबद्दल सरांनी सविस्तर माहिती दिली. शेवटी मी एवढंच सांगेल की पेपरला जाताना आत्मविश्वासानं जा. रिझल्ट हा फिक्स आहे, बरोबर आहे. रिझल्ट काय येईल तर तो येणारच आहे, पण जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जर तुम्ही गेले तर कदाचित तुमचा निकाल बदलू शकतो, बरोबर आहे. सर्वांना या टीईटी परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.